मॅडम आज या पत्रकार परिषदेला दलित महासंघ आणि लाल सेनेचे नेते गणपत भिसे या ठिकाणी उपस्थित आहेत मी दलित महासंघाचा संस्थापकाध्यक्ष मच्छिंद्र सकटे माझ्याबरोबर रणधीर कांबळे आणि आम्ही सगळे मित्र आहोत आमचं हे म्हणणं आहे की आरक्षण उपवर्गीकरणाची जी चळवळ आहे ती गेली तीस चाळीस वर्षं महाराष्ट्रात आणि देशामध्ये सुरू आहे आणि ही रस्त्यावरची लढाई जशी आमची चालू आहे त्याच पद्धतीनं कोर्टामध्ये सुद्धा आणि न्यायालयातसुद्धा ही लढाई चालू आहे आणि या लढाईचा शेवट एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झाला सुप्रीम कोर्टानं माननीय सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिला की अनुसूचित जातीमध्ये आरक्षण उपवर्गीकरण करण्यास हरकत नाही आणि त्या त्या राज्यानं तो निर्णय घ्यावा त्यानुसार हरियाणा सरकारनं तेलंगणा सरकारनं आपापल्या राज्यामध्ये आरक्षण उपवर्गीकरणाचा निर्णय घेतलेला आहे परंतु महाराष्ट्र सरकारनं मात्र या संदर्भामध्ये जी गती आहे ती आमचे मित्र गणपत भिसेच्या भाषेमध्ये अतिशय संत गतीनं गतीनं काम चाललेलं आहे नाही म्हटलं तरी निवडणूक ज्या दिवशी जाहीर झाली त्याच्या आधी काही तास महाराष्ट्र सरकारनं पाटणा हायकोर्टाचे माजी निवृत्त न्या न्यायाधीश अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखाली दे एक समिती नेमली तिला तीन महिन्याचा कालावधी दिला पण तो कालावधी डिसेंबरमध्येच संपला पण त्या का समितीचं कामकाज ठप्प आहे काहीतरी मुदतवाढ देण्याची चर्चा चालू असली तरीसुद्धा जून अखेर आम्हाला निर्णय हवा आहे जूनपर्यंत या सरकारनं महाराष्ट्रामध्ये अनुसूचित अंतर्गत आरक्षण उपवर्गीकरणाचा निर्णय घेतला पाहिजे जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत कुठलीही नोकर भरती करू नये असा आम्ही इशारा देत आहोत आणि याच महत्त्वाच्या मुद्द्यावरती उद्या आम्ही आझाद मैदानावरती मांगवीर महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे आम्ही हेच म्हणालो की जशी आमची आरक्षण उपवर्गीकरणाची मागणी आहे अनंत ब बदर समितीचा जूनपर्यंत अहवाल आल अपेक्षित आहे आणि त्याचबरोबर आरक्षणाची जी जात चोरी होत चाललेली आहे बनावट जात प्रमाणपत्र घेऊन दलितांचे हक्क जे बळकवण्याचं हिसकवण्याचं चा काम चालू आहे हे सगळं रोखण्यासाठी आमचं उद्याचं आंदोलन आहे आर टी नावाची संस्था आमची अजून सक्षम झालेली नाही महामंडळ कितीतरी दहा वर्ष झालं बंद पडल्यासारखं आहे त्याला निधी नाही ॲट्रॉसिटीचा कायदा कुचकामी ठरलेला आहे आज महाराष्ट्रामध्ये महिलांच्यावरच्या अत्याचार आणि दलितांच्यावरचे अत्याचार वर्तमानपत्रामध्ये आणि मीडियामध्ये रोजसे दिसत आहेत या सगळ्या गोष्टीवर सरकारनं कठोर निर्णय घ्यावा परंतु आमच्या भावी पिढ्याच्या दृष्टीनं आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा असल्यामुळं उद्याच्या मांगवीर महामोर्चामध्ये आम्ही अल्टिमेटम द्यायला आलेलो आहे उद्याच्या आमच्या आंदोलनामध्ये जर सरकारनं निर्णय घेतला नाही तर सरकारला खबरदारीचा इशारा सुद्धा हो। आम्ही देणार आहोत आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या समर्थनामध्ये अनेक दिग्गज लोकांनी समर्थन केलेलं आहे मला अभिमान आहे या गोष्टीचा की रिपब्लिकन पक्षाचे नेते आणि आमचे मित्र रामदास आठवले साहेबांनीसुद्धा आरक्षण उपवर्गीकरणाचं समर्थन केलेलं आहे त्यांच्यासह महाराष्ट्रातल्या तीस संघटना या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत आणि त्यामध्ये लाल सेना आणि दलित महासंघानं पुढाकार घेतलेला आहे सर्वांशी आम्ही बोललेलो आहे सर्वांशी बोललेलो आहे मुख्यमंत्र्यांशी बोललेलो आहे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी बोललेलो आहे आणि उद्या काहीतरी अपेक्षित असा निर्णय होईल असं आम्हाला वाटतंय नाही मुख्यमंत्रीच महाराष्ट्राच्या सरकारचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांच्या बरोबरची भेट हीच महत्वाची आहे पण याशिवाय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांनाही आम्ही भेटण्याचा प्रयत्न करणार आहोत

आणि अकरा वर्ष त्या रिपोर्टवर निर्णय झालेला नव्हता सारख्या एवढ्या प्रभावशाली हजारो जातींनासुद्धा हे सरकार घाबरत नाही त्या तुलनेमध्ये दलितामधल्या ज्या काही तळातील जाती आहेत त्या तळातील जातीची सरकार किती दखल घेणार आहे हे आपल्याला चांगल्या पद्धतीनं जाणीव आहे आणि म्हणून आम्ही समाजाला जागवत आहोत आम्ही समाजाला चेतवत आहोत आम्ही समाजाला अवेअर करत आहोत की तुम्ही या तुम्ही सरकारसमोर तुमचं म्हणणं मांडा तेव्हाच कुठंतरी न्यायमूर्ती अनंत बद्दर समितीचा अहवाल वेळेवर येईल आणि त्या अहवालावर सरकार कारवाई करेल जर तुम्ही आला नाहीत तर सरकार हे जी गोष्ट सहा महिन्यानं होणार आहे त्याला सहा वर्ष लावेल आणि आमच्या हजारो हजारो युवकांचा या ठिकाणी बळी जाईल त्यामुळे जो काय मरणारा युवक आहे आरक्षणाच्या नावानं स्वतःला स्वतःचं आत्मबलिदान देणारे जे का आमचे हजारो युवक आहेत त्यांचं बलिदान या ठिकाणी व्यर्थ जाऊ नये यासाठी हा उद्याचा मानवीरांचा मोर्चा आहे आणि या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सरकारला अल्टिमेटम देत आहोत की जूनपर्यंत समितीचा अहवाल सादर झाला पाहिजे आणि त्यावर निर्णय झाला पाहिजे आ तोपर्यंत कुठलीही भरती प्रक्रिया या ठिकाणी झाली नाही पाहिजे तेव्हाच कुठंतरी ह्या वर्गीकरणाचा आम्हाला लाभ मिळेल अन्यथा वर्गीकरण म्हणजे आमच्या कोपराला गूळ लावण्याचा प्रकार असेल आणि म्हणून हे वेळीच जर झालं तर त्याचा उपयोग होईल आणि जर समजा हे आवेळी दहा वर्षानं वीस वर्षानं जर झाल्याच्या नंतर त्याचा काही उपयोग होणार नाही म्हणून दर दिवशी मरणारा आमचा युवक वाचवण्यासाठीचं हे उद्याचं आंदोलन आहे आमच्यासोबत म्हणजे महाराष्ट्रातील विविध पक्षाचे आमदार या ठिकाणी आहेत आमची बाजू त्यांनी यापूर्वी घेतलेली आहे मागच्या अधिवेशनामध्ये आमदार सुनील कांबळे यांनी लक्षवेधी उपस्थित केली होती त्यावर सर्व पक्षाचे जवळपास बारा तेरा आमदारांनी विधानसभेमध्ये आपला हा प्रश्न लावून धरलेला आहे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांनीसुद्धा वेळोवेळी मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील सामाजिक न्याय विभागाचे मंत्री असतील सामाजिक न्याय विभागाचे प्रिन्सिपल सेक्रेटरी असतील यांना वेळोवेळी भेटून या ठिकाणी आर टी असेल किंवा हे न्यायमूर्ती आनंद बदलर समित्या जो शासन निर्णय यासाठी याच लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून ते या ठिकाणी आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत आणि म्हणून हा जो लढा आहे आम्ही रस्त्यावर लढणार आहोत आणि आमच्या बाजूची आमची भूमिका मान्य असणारे जे काय लोकप्रतिनिधी आमदार आहेत ते विधान परिषदेमध्ये आणि विधानसभेमध्ये आमची बाजू लावून धरणार आहेत